भद्रा काळात राखी का बांधली जात नाही आणि का बांधू नये यामागचं शास्त्रीय कारण तुम्हाला माहिती आहे का? चला जाणून घेऊया. भद्रा काळ हा हिंदू शास्त्रानुसार अशुभ मानला जातो, विशेषतः रक्षाबंधनासारख्या शुभ कार्यासाठी. रक्षाबंधन हा सण श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो, परंतु भद्रा काळात राखी बांधणं वर्ज्य आहे, कारण या काळात शुभ कार्य करणं अशुभ परिणाम आणू शकतात अशी मान्यता आहे. मग भद्रा काळाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सोबतच या काळात काय करावं आणि काय करू नये याबद्दलही माहिती बघूया. सर्वात आधी भद्रा काळ म्हणजे काय हे बघूया. भद्रा ही सूर्यदेवाची मुलगी आणि शनिदेवाची बहीण आहे अशी पौराणिक मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार भद्रा ही पंचांगातील विष्टीकरणाशी संबंधित आहे आणि ती तीन लोकांमध्ये म्हणजे स्वर्गलोक, पाताललोक आणि मृत्यूलोक याचं विचरण करते. मृत्यूलोकात म्हणजे पृथ्वीवर भद्रा असताना ती अशुभ मानली जाते, कारण ती शुभ कार्यामध्ये अडथळे आणू शकते. भद्रा काळ हा चंद्राच्या विशिष्ट राशींवर जसं कर्क, सिंह, कुंभ, मीन याच्यावर अवलंबून असतो, जेव्हा ती मृत्यूलोकात असते. भद्रा काळ हा पंचांगानुसार ठरतो आणि सामान्यतः तो काही तासांपासून ते अर्ध्या दिवसापर्यंत टिकू शकतो. या काळात राखी बांधणं टाळावं, कारण असं मानलं जातं की भद्रा काळात राखी बांधल्यास भावाच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. जसं पौराणिक कथेनुसार शूर्पणखाने भद्रा काळात रावणाला राखी बांधली होती, ज्यामुळे रावणाच्या कुळाचा नाश झाला. आता यंदा दोन हजार पंचवीस मध्ये रक्षाबंधन नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. यंदा भद्रा काळ आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि नऊ ऑगस्ट रोजी पहाटे एक वाजून बावन्न मिनिटांनी हा काळ संपणार आहे. त्यामुळे नऊ ऑगस्ट रोजी दिवसभर राखी बांधण्यासाठी शुभ काळ उपलब्ध असेल, कारण भद्रा काळ हा सूर्योदयापूर्वी संपणार आहे, परंतु पंचकही असणार आहे. शिवाय पौर्णिमा तिथी ही दुपारपर्यंतच असणार आहे. त्यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. शिवाय काही पंचांगानुसार भद्रा काळाचा प्रभाव हा चंद्र मकर राशीत असताना कमी होतो, कारण तेव्हा भद्रा पाताल लोकात असते. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये रक्षाबंधनावर भद्राची अशुभ सावली नसणार आहे आणि राखी बांधण्यासाठी कोणताही वेळ शुभ असणार आहे. म्हणूनच आपल्या भागातील तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आणि पंचांगानुसार राखी बांधण्यासाठी योग्य मुहूर्त निवडावा. आता भद्रा काळात काय करू नये, तर भद्रा काळात भावाच्या मनगटावर राखी बांधू नये, कारण यामुळे अशुभ परिणाम होऊ शकतात. गृहप्रवेश, विवाह, मुंज, यज्ञ, नवीन व्यवसाय सुरू करणं किंवा इतर मांगलिक कार्य करणं या काळात करू नये. भद्रा काळात चाकू किंवा धारदार वस्तूंचा वापर टाळावा, कारण यामुळे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. काही परंपरेनुसार भद्रा काळात अन्न किंवा पाण्याचं सेवन टाळावं, विशेषतः शुभ कार्यापूर्वी. नवीन यात्रा किंवा प्रवास सुरू करणंही या काळात अशुभ मानलं जातं.
आता भद्रा काळात काय करावं? तर भद्रा काळात जास्तीत जास्त शांत राहून ध्यान, जप किंवा प्रार्थना करावी. यामुळे नकारात्मक प्रभाव कमी होतो. त्यानंतर शुद्ध आहार घ्यावा आणि तामसिक पदार्थांचं सेवन टाळावं. विशेषतः अन्न, दूध किंवा गरजूंना मदत करणं शुभ मानलं जातं. भद्रा काळ संपल्यानंतरच राखी बांधावी, इतर शुभ कार्य करावी. भद्रेचे वडील सूर्यदेव असल्यानं सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणं किंवा सूर्यमंत्राचा जप करणं हे शुभ ठरू शकतं. तर यंदा भद्रा काळ नऊ ऑगस्ट रोजी पहाटे एक वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे सकाळी सूर्योदयापासून दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत सौभाग्ययोग आणि सर्वार्थ सिद्धी योग असेल, जो राखी बांधण्यासाठी अत्यंत शुभ आहे. सकाळी सहा वाजतापासून ते दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत या काळात भद्राचा प्रभाव नसणार आहे आणि हा काळ राखी बांधण्यासाठी सर्वात उत्तम असणार आहे. भद्रा काळाशी संबंधित काही पौराणिक कथा आहे. ती म्हणजे शूर्पणखेनं भद्रा काळात रावणाला राखी बांधली, ज्यामुळे रावणाच्या कुळाचा नाश झाला. त्यामुळे भद्रा काळात राखी बांधण्याची मनाई आहे. एवढंच नाही तर ब्रह्माजींनी भद्रेला शुभ कार्यामध्ये अडथळे आणण्याची आज्ञा दिली जेव्हा ती मृत्यूलोकात असते. त्यामुळे भद्रा काळात शुभ कार्य टाळली जातात असं सांगितलं जातं. तर भद्रा काळ हा अशुभ मानला जात असल्यानं रक्षाबंधनासारख्या सणात राखी बांधण्यासाठी भद्रा काळ संपण्याची वाट पाहावी. दोन हजार पंचवीस मध्ये रक्षाबंधनावर भद्राचा प्रभाव नसल्यानंही नऊ ऑगस्ट रोजी दिवसभर राखी बांधता येईल, तरीही परंपरेनुसार शुभमुहूर्ताची निवड करणं उत्तम ठरू शकेल. या काळात शांत राहणं, प्रार्थना करणं आणि तामसिक कृती टाळणं हा उत्तम मार्ग ठरू शकतो. तर मंडळी, भद्रा काळात राखी का बांधू नये आणि भद्रा काळात काय करावं काय करू नये याबद्दल आपण ही सविस्तर माहिती जाणून घेतली. याही व्यतिरिक्त भद्रा काळाविषयी तुम्हाला काही खास माहिती आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच.